हा, काय करून आली? नेल आर्ट? बघू. अगं, कसलं ते नेल आर्ट का फेल आर्ट का काय? काय लावलं ते नकाला ढीगभर ती नख पॉलिश आणि वरती खडं फुलं काय चिटकवलं ती? हा, आणि काय बाय म्हणायची थेर? अगं, कसं शोभते का काय बघ तरी जरा. अगं, त्या गल्लीतल्या कुत्र्याची बी नका एवढी मोठी नाहीत की काय ग चाबरे, शाळा शिकाय जाते का नखं वाढवाय जाते? तुम्हाला शाळेत शिकवलं नाही काय ग? आ, नकात घाण जाते, नखं वाढवू नये, नखं रोज कापावी. काय पोरगी का काय? इंग्लिशमध्ये जर का ऐकायला नाही आलं तर, "Sorry, I don't listen. Can I talk to you again? You talk me." आणि मराठीत आ? ह्या आयांचं ना काही लॉजिकच नाही कळत. बघा हा, लग्नाच्या अगोदर किती वरडत असत, नुसता घरभर दंगा करत असत. अगं कार्टे, काहीतरी काम कर, उद्या नवऱ्याच्या घरी गेलीत की सासू बसता उठता लाथा घालील, आमच्या नावाची नालस्ती करून टाकतील, काय बापांनी शिकवलं आहे का नाही, असं मोठ्याच्या मोठं लेक्चर देत असत. आणि तेच जरा कुठं पोरगी लग्न करून माहेरी आली की तीच आहे, माझ्या लेकीला किती गं काम लावलं आहे, इतकं काम करून करून वाळली माझी लेक. काम केले तरी टेन्शन, काम नाही केले तरी टेन्शन. अजब आहे, लॉजिकच कळत नाही आईचं. खरं आहे ना? इथं भारतात सगळ्यात मोठा गैरसमज, गाव सोडून जा, त्याशिवाय प्रगती होणार नाही. का? गावातली पोरं शिकत नाहीत? ज्याला शिकायचं ना ते कुठं पण शिकते. उगाच आपले नखरे, बरोबर आहे का नाही? आत्ता आले हे मुलं रेंजमध्येच येत नाही, 2G आणि 4G आणि 5G. आमच्या टायमाला फक्त ओनली गुरुजी. एक कानाखाली वाजवली की सगळी पोरं रेंजमध्ये. हां. काल सकाळी गल्लीत एकाचा आवाज आला, फक्त 400 रुपयात आयुष्यभर बसून खा. हातातलं काम सोडून पळत गेलो बाहेर आणि बघतोय तर काय, खुर्ची विकणारा. फक्त 400 रुपयाला खुर्ची, आयुष्यभर त्या खुर्चीवर बसून खा. मग काय आहे ते परत रिटर्न पचका.